नमस्कार मित्रांनो, प्रेम जेव्हा आपल्या आयुष्यात ती खास व्यक्ती येते तेव्हा आपल्याला वाटतं की आता आपल्याला सर्व काही मिळालं आहे. तो क्षण, ती ओढ, ती स्वप्न अगदी स्वर्गासारखी वाटू लागतात. पण मित्रांनो, थांबा आणि विचार करा, तुम्ही ज्याला प्रेम म्हणता ते तुम्हाला खरंच आनंद देतं आहे का, का शांती देते? जरा प्रामाणिकपणे स्वतःला विचारा. तुमच्या नात्यात गोडव्यासोबतच एक खोलवरची असुरक्षितता किंवा भीती दडलेली आहे का? तुम्ही अनेकदा अनुभवले असेल की जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीच्या सर्वात जवळ असता तेव्हा सर्वाधिक एकटे आणि भयभीत असता. आपल्याला वाटतं की ही काळजी आहे, पण खरंच सांगायचं तर ही मालकीची भावना नाही, ही आहे हरवण्याची भीती. हे चक्र असतं जिथे आपण जितकं जास्त प्रेम देतो तितकंच जास्त आपण दुखावलोही जातो. आपल्या नात्यामध्ये सर्वात मोठी समस्या इथेच सुरू होते जेव्हा आपण आपल्या आनंदाची आणि मानसिक समाधानाची संपूर्ण जबाबदारी सम नकळतपणे समोरच्या व्यक्तीच्या खांद्यावर टाकतो. आपण त्यांना म्हणतो की माझा आनंद आता तुझ्या हातात आहे. आपल्या आयुष्यात जे काही कमी आहे, जी भावनिक पोकळी आहे, ती जागा त्या व्यक्तीने भरावी अशी आपली सुप्त आणि अवास्तव इच्छा असते. म्हणून पूर्णपणे चुकीचे आहे, कारण तुमचा जोडीदार स्वतःच्या आणि त्याच्या त्यांच्या स्वतःच्या आणि भावनिक कमतरतांशी, समस्यांशी लढत आहे आणि जेव्हा ते ते तुमच्या प्रचंड अपेक्षा पूर्ण करू शकत नाही तेव्हा ते आपल्या तीव्र दुःखाची ज्यांना जाणीव होते. अटॅचमेंट आपल्याला तक्रार करायला लावत नाही. माझी गरज पूर्ण झाली नाही म्हणजे त्याने माझ्यावर प्रेम केले नाही. पण मित्रांनो, विचार करा, हे दुसरे सत्य स्वीकारल्यास काय होईल? जेव्हा तुम्ही हे सत्य स्वीकारता तेव्हा तो आता सिद्ध झाला आहे की त्याच्या स्वतःच्या भावनिक तुटलेपणातून जास्त आहे, तेव्हा तो तुमचा दृष्टिकोन आदर्शपूर्वक बदलतो. मित्रांनो, नात्यात एकदा अपेक्षा करणं सोडलं की त्यांना त्या नात्यात निर्माण होणारा ताण आपोआप कमी होतो. हीच खरी भावनिक परिपक्वता आहे आणि याच मार्गाने तुम्ही तुमच्या आनंदाची जबाबदारी पण स्वतःच्या हातात घेता, कारण तुम्हाला कळते की तुम्ही स्वतःच्या सर्वोत्तम आधार आहात. आणि निरोगी नात्यातील तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे नियंत्रणाचा भास सोडणे. मित्रांनो, आपल्याला नेहमी असं वाटतं असतं की आपण आपल्या प्रिय व्यक्तीला आणि त्यांच्या विचारांना ना त्यांच्या भावनांना नियंत्रण करू शकतो. मित्रांनो, तुम्ही तुमच्या आयुष्यात असणाऱ्या व्यक्तीला बांधून ठेवू शकत नाही, पण तुम्ही मुक्तपणे आणि निरपेक्षपणे प्रेम करू शकता. आणि जेव्हा तुम्ही या काही मानसशास्त्रीय सत्य सत्य तुमच्या जीवनात पूर्णपणे स्वीकारता तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने निरोगी आणि प्रेमाच्या अंतिम अवस्थेत पोहोचता. मित्रांनो, या तीन सत्यांना तुम्ही मित्रांनो, यामुळे तुम्हाला तुमच्या आनंदासाठी दुसऱ्याची गरज वाटत नाही. तुम्ही शांतपणे आत्मविश्वासाने तुमच्या प्रिय व्यक्तीला मुक्ती देता.
तुम्ही म्हणू शकता की जे काही माझ्यासोबत घडले आहे तरी चालेल, पण तू माझ्यासोबत राहिलास, राहिलीस किंवा नाहीस तरी मला तू माझ्या कल्याणाची, तुझ्या आनंदाची आहे. तर मित्रांनो, हेच ते प्रेम आहे जे तुम्हाला आत्मसन्मानाला कधीही धोका देण्याचा प्रयत्न करत नाही. या क्षणापर्यंत इमोशनल अटॅचमेंट तुम्हाला नेहमी दुःख देतील, कारण ती तुमच्या अपेक्षा अपेक्षा आणि भीतीवर आधारित असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.